Hello everyone, welcome to Swaraj Recipes. आज आपण बटाट्याचे चिप्स करणार आहोत. त्यासाठी मी इथे 1 किलो बटाटे धुवून स्लाइस करून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता, हे बघा, असे छान पातळ स्लाइस करून घ्यायचे. इथे मी स्लायसरचा वापर केलेला आहे. स्लायसरनी कसं एकसारखे चिप्स स्लाइस करता येतात, सुरीने एकसारखे होत नाहीत. इथे मी 2.5 टेबलस्पून मीठ घेतलं आहे. डबल मीठ घ्यायचं, कारण की अर्धं मीठ पाण्यासोबत निघून जातं. इथे मी एक कळशीभर पाणी कढईमध्ये तापवत ठेवलं होतं. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता मी ह्याच्यामध्ये हे संपूर्ण मीठ टाकणार आहे आणि मीठ छान मिक्स झालं की त्यामध्ये हे स्लाइस केलेले बटाटे आपण त्यामध्ये सोडून द्यायचेत. हे असे एकदा फक्त वर खाली करायचं पाणी. आणि आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहे, पण एक फक्त 10-15 मिनटं फक्त वाफलून घ्यायचे. आपल्याला खूप शिजवायचं नाही आहे. बटाटा असा उचलला ना की त्याचे फक्त असे 2 तुकडे झाले पाहिजेत. आता मी हे झाकण ठेवून एक 10 मिनटं वाफ काढून घेणार आहे. 10 मिनटं झाले, तुम्ही पाहू शकता छान उकळी आलेली ह्याला. आता ना हे ह्यातलं एक चिप्स मी घेणार आहे. प्लेटमध्ये काढलं आहे बघा, सहज अशी सुरी जाते यात आणि असा फोल्ड केला ना लगेच असा तुकडा पडला पाहिजे बघा. हे बघा, असं एवढं शिजवायचं आपल्याला, खूप नाही शिजवायचं. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता आपल्याला हे सगळं पाणी चाळणीत ओतून काढायचं आहे. आता ह्याला आहे ना एक 2-3 मिनटं असंच निथळून घ्यायचं आहे आणि उन्हामध्ये कापडावरती टाकून सुकून घ्यायचं आहे. आता मी ह्याला निथळून घेतोय. ह्याच्यावरती ठेवू नका, नाही तर शिजेल. हे पाणी ओतून द्या आणि फक्त असं निथळायला ठेवा. हे पहा, मी सगळं पाणी निथळून घेतलेलं आहे. आता हे साडीवर एका ओतणार आहे आणि एक एक करून असे पसरून घेणार आहे. आता हे पहा, मी असं सुकवायला ठेवलेलं आहे. आता हे 2 दिवस मी कडकडीत सुकवून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता आपले चिप्स किती छान वाळलेले, 2 दिवस वाळवले. तुम्ही पाहू शकता की ते कागदासारखे झालेले आहेत. हे बघा, आता मी तुम्हाला तळून दाखवतो. हे पहा किती छान फुलतोय. कमी गॅसवर तळा. हे पहा, आता तुम्ही हे चिप्स हवाबंद डब्यामध्ये प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून 1 वर्ष वापरू शकता. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.